एक आणि दोन. चला घेताय काय? चला, रुपया किलो, 1.5 रुपया किलो.
ए ते किती इकडे.
आता गावची जत्रा 2-3 दिवस यायची आहे म्हटलं, पोरगीला व्हिडिओ कॉल केला तर हिचं काही तिसरंच चाललंय बघा. आजकाल बघा बारकी पोरं लय ॲडव्हान्स झाली ती, म्हणजे मोबाईल सोडा सगळ्याच बाबतीत. घरात टाइमपास करत बसलेलो तर नौकट नारायणाचा फोन आला, म्हटलं चल एका ठिकाणी जाऊया.
ए, अरे इथलंच आहे आम्ही, चल इथलंच आहे रे. हो.
श्वानाला माझं ट्युनिंग कळलं, म्हटलं चला तालुक्याला जाऊन येऊया. परपंच असला की बघा असलं कार्यक्रम मागं लागतो, स्वतःसोबतच सगळ्यांचाच विचार करायला लागतो त्यात आणि
डमरू, गदा, बिशी, चाकू, कंपास, खुळखुळा, कात्री, रोलर, दोरी उडी, संसार सेट.
असलं शॉर्टकट हुडकायच लागते ती, पर्याय नसतोय. प्रापंचिक वस्तू त्यानं खरेदी केल्या आणि आम्ही आपलं घेतलं पाठ खाजवायला काहीतरी लागतंय म्हणून. तशी गावात दुकान आहे ती भरपूर, पण म्हटलं तालुक्याला आलोय आज तर काहीतरी खरेदी तर करावं. अजून आमच्या मागं झोंबडं लागायचं आहे, तोपर्यंत म्हटलं अनुभव तर घ्यावा प्रत्येक गोष्टी.